सायबर फसवणुकीतील 4,44,143 रक्कम फिर्यादींना परत मिळवून देणाऱ्या वडूज पोलीस स्टेशनचा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्याकडून गौरव. वडूज पोलीस स्टेशनकडून नोव्हेंबर व डिसेंबर 2025 महिन्यात झालेल्या सायबर फसवणुकीतील एकूण 4,44,143 इतकी रक्कम संबंधित फिर्यादींना परत मिळवून देण्यात यश आले. या प्रशंसनीय कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक सातारा तुषार दोशी यांनी वडूज पोलीस ठाण्याचा विशेष गौरव केला. वडूज पोलीस स्टेशनकडून नोव्हेंबर व डिसेंबर 2025मध्ये सायबर गुन्ह्यातील फसवणूक झालेली 4,44,143 रुपये रक्कम फिर्यादी यांना परत. वडूज पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारे तक्रारदार अनिल नरबत यांची 25,000 रुपये रक्कम, अर्जुन मारुती कुंभार यांची 23,660 रुपये, दीपाली सचिन कांबळे यांची 64,341, ज्योतिराम जाधव यांची 1,76,000, ओंकार गलंडे यांची 8,886, आनंदराव बागल यांची 8,650, चारुदत्त गाडवे यांची 25,000, कृष्णदेव नारायण माळी यांचे 64,000, कैसूर शेख यांचे 1434, कल्पना कोल्हे यांचे 7569, मयुद्दीन मुल्ला यांचे 10,000, मयुरी जोशी यांचे 875, राजेंद्र सानप यांचे 13,800, शिवाजी माळी यांचे 20,000 अशी रक्कम एकूण 4,44,143 रकमेची फसवणूक झाल्याबाबत तात्काळ वडूज पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानं महिला पोलीस अंमलदार प्रियंका पवार यांनी त्याबाबत महाराष्ट्र सायबर क्राईम हेल्पलाईन नंबर 1930 वरती त्यांच्या तक्रारी नोंदवण्यास सांगितले व महाराष्ट्र सायबर क्राईम यांच्या मार्फतीनं संबंधितांचे खाते गोठवण्यात आले. त्यानंतर पोलीस अधीक्षक सातारा तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग रणजित सावंत, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे तसेच सायबर पोलीस ठाणे सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर क्राईम कामकाज पाहणारे पोलीस हवालदार शिवाजी खाडे, गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे, प्रियंका पवार यांनी बँकेशी पत्रव्यवहार करून आरोपींची बँक खाती गोठवून तक्रारदार यांची फसवणूक केलेली रक्कम परत मिळवून दिली. तसेच त्याबाबत कोर्टाकडून आदेश प्राप्त करून फसवणुकीची रक्कम तक्रारदार यांना परत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केल्यामुळं पोलीस अधीक्षक सातारा तुषार दोशी यांच्याकडून वडूज पोलीस ठाणेस गौरवण्यात आलं आहे. Bureau report, DSP News Live.